मला कोणत्या भविष्यकारांनी सांगितलं म्हणून मी इलेक्शनला उभा नाहीये. मला शहराचं भविष्य घडवायचं आहे. प्रथम शहर धूळमुक्त करायचं आहे. आणि शहा साहेबांनी जे विवेक भाई आणि कोल्हे कुटुंबाचं जे कौतुक केलं त्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळा उठला आणि सगळ्यांनाच असं
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर कोपरगावामध्ये राजकीय हालचालींना, घडामोडींना वेग आलेला आहे. म्हणजे उमेदवार आहे, आता दोन्ही पार्टींकडून उमेदवार घोषित करण्यात आलेले आहे. कोल्हे पार्टी असेल किंवा काळे पार्टी असेल, दोघांचे उमेदवार घोषित झाल्यानंतर उमेदवारांनी आता नागरिकांच्या, मतदारांच्या गाठीभेटी सुरू केलेल्या आहे आणि आपलं व्हिजन जे आहे तर लोकांना समजावून ते सांगताय. आज आपल्यासोबत कोल्हे गटाचे जे उमेदवार आहे पराग संधान आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमकं त्यांचं विकासाचं काय विजन आहे, कोणते मुद्दे घेऊन ते जनतेपर्यंत जात आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. परागजी, स्वागत आहे तुमचं माय न्यूजमध्ये. काय सांगाल, तुम्ही निवडणुकीस उतरण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सोळा साली देखील तुम्ही नगर परिषदेची निवडणूक लढला होता, परंतु त्यावेळेस तुम्हाला अपयश आलं. आता पुन्हा एकदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात.
दोन हजार सोळा साली आमचे जे मेन उमेदवार होते त्यांना वैद्यकीय कारणामुळे मला उमेदवारी करावी लागली. राजकीय माझं त्यावेळी काही क्षेत्र नव्हतं, मी सामाजिक कार्यात होतो. त्या उमेदवारी करत असताना मला दोन नंबरचे मतं शहरांनी भरभरून दिले. मी साडेआठ हजार मतं घेऊन जरी माझा पराजय झाला, पण मी पडल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून काम चालू केलं. लोक पडल्यानंतर लोक घरात बसतात, परंतु मी हार मानली नाही. का ज्या आठ हजार लोक साडेआठ हजार लोकांनी मला मतदान केलं होतं आणि ज्यांनी केलं नव्हतं मी त्यांना आभार मानण्यासाठी बाहेर पडलो आणि तिथून पुढे माझा राजकीय प्रवास चालू झाला. तसं मी राजकीय जीवनात साधारण ब्याण्णव त्र्याण्णवपासून आहे. त्या सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवला आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मनोजजी शेठ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे विजेता तरुण मंडळाचे अध्यक्ष गणेशजी आढाव व आम्ही इंदिरा पतला माणिकरावजी ठाकरे प्रदेशाध्यक्ष काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची युवक काँग्रेसची शाखा ओपन केली. त्यानंतर ज्या ज्यावेळी शहरात कोणतेही सामाजिक उपक्रम असतील, राजकीय असतील, धार्मिक उपक्रम असतील, यात माझा सहभाग होता. पण हे सगळं पडद्यामागचं काम होतं. पण जनतेमध्ये आलो का तर जनतेने आपल्याला काही नसताना साडेआठ हजार मतं देऊन भरभरून मतदान केलेलं होतं. दोन हजार सोळा नंतर मी प्रत्येक दिवस हा शहरात घातला. रोज कमीत कमी तीनशे पासष्ट दिवस रोज चार पाच जणांना ज्यांचे वाढदिवस असतील त्यांचे वाढदिवस साजरे केले, काहींना फोनवरून समक्ष शुभेच्छा दिल्या. प्रत्येकाच्या सुखात असेल, दुःखात असेल, कोणती नैसर्गिक आपत्ती असेल, या प्रत्येक गोष्टीत मी हिररीने भाग घेतला. नुसतं हे सगळं करत असताना मी धार्मिक उत्सव असतील, जयंती असतील, पुण्यतिथी असतील, शहरावर कोणतंही आपत्ती आली असेल, ह्या प्रत्येक गोष्टीत मी हजर होतो. दोन हजार सहा साली ज्यावेळी शहरात मोठा पूर आला त्यावेळी कृष्णाईमध्ये आम्ही एक सेंटर चालू केलं होतं का ज्यांचे घरं पाण्यात गेले आहेत त्यांना तिथं राहण्याची सोय केली होती. माझ्याबरोबर भवर साहेब होते, दिलीप भाऊ दारुणकर होते आणि त्या सेंटरची जबाबदारी त्यावेळी आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी ती माझ्यावर दिली होती. तर तिथं जवळजवळ दहा दिवस आम्ही रोज त्या लोकांची अन्न पाणी, लहान मुलांना संजीवनी मिल्कच्या माध्यमातून दूध या सगळ्या सोयी करत होतो. तसेच ज्यावेळी दोन हजार एकोणावीसला पूर आला, खंदकनाला असेल, खडकी असेल, तिथे पण मी जाऊन मोठ्या प्रमाणात काम केलं, लोकांना मदती केल्या, त्यांच्या अन्न अन्न निवाऱ्याची सोय केली. आत्ता दोन हजार पंचवीसला गेले दोन महिन्यापूर्वी पण ज्यावेळी पाव पूर आला त्यावेळी मी सुद्धा शारदानगर असेल, खडकी असेल, ह्या प्रत्येक भागात जाऊन मी मदत केली.
परागजी, तुम्ही सांगताय की तुम्ही चौऱ्याण्णव साली शाखा ओपन केली, त्याच्यानंतर तुम्ही समाजकार्यामध्ये आहात, राजकारणामध्ये आहात, परंतु एक विरोधकांकडून असा नेरेटिव्ह सेट केला जातो की पराग संधान कोण, सोळामध्ये देखील तेच झालं आणि आजही सेट केला जातोय की पराग संधान कोण, तुम्ही काय सांगाल?
मी साधारण एक्क्याण्णव ब्याण्णव पासून विजेता तरुण मंडळाच्या माध्यमातून गणेश आढाव यांच्याबरोबर गणपती उत्सव असेल, नवरात्र असेल, ब्लड डोनेशन कॅम्प, सामाजिक उपक्रमात आम्ही काम चालू केलं, वृक्षारोपणाचे कामं केले. विरोधक जो माझ्यावर आरोप करतायत तर मी लहानपणापासून मी कोपरगाव बघितलेला आहे, या कोपरगावच्या जनतेशी माझी नाळ जुळलेली आहे. मी एक्क्याण्णव ब्याण्णव पासून विजेता तरुण मंडळाच्या माध्यमातून शहरात कामं केलेली आहे. सामाजिक काम असेल, धार्मिक काम असेल, प्रत्येक याच्यात आम्ही वेळोवेळी ही कामं केलेली आहे. फक्त चौऱ्याण्णवला आम्ही ज्यावेळी शाखा ओपन केली त्याच्यानंतर दोन हजारचा सहाचा पूर असेल तिथून पुढे आम्ही सामाजिक कामात होतो आणि दोन हजार सोळापासून मी राजकीय कामात आलो. आज संजय नगर, सुभाष नगर, गांधीनगर, एकशे पाच शहरातला असा कोणता भाग नसेल का त्या दहा वर्षात मी कोणत्याही भागात सुख दुःखात, लग्न कार्य प्रत्येकाच्या कार्यक्रमाला गेलेलो असेल. शहरातला असं कोणतं मंडळ नसेल, नवरात्र असेल, गणपती असेल का मी किंवा मंदिरांचे वर्धापन दिन असेल, प्रत्येक कार्यक्रमाला लोकांनी मला मोठ्या आनंदाने बोलवलं आणि मी सुद्धा ते सगळे कार्यक्रम मी अटेंड केले. त्यामुळं मी काय केलं आणि कोण संधान हे सांगण्याची गरज नाही. आज कोणत्याही एरियात जा, मी कमीत कमी प्रत्येक भागात जाऊन तीस कार्यकर्त्यांचे नावं, गल्लीबोळातले रस्त्यांचे नावं सांगू शकतो. तिथं विरोधक आतापर्यंत कोणी पोहोचलंय का हे त्यांनी सांगावं. जे आज मला म्हणतात कोण संधान, तर मी जरी कोल्हे कुटुंबियाचा जवळचा असलो पण मी हे सिद्ध केलं आहे की मी ह्या पदासाठी मी लायक आहे. बाकीच्या सगळ्या त्यांनी चर्चा असतील त्या त्या फक्त कुठंतरी लोकांचं मत परिवर्तित करायचं. मी तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी काम करणार आहे. चोवीस तास माझा मोबाईल चालू असतो. कधी तुम्ही मला आवाज द्या, मी शहरासाठी हजर असतो. ज्यावेळी शहर अरोरा क्लॉथ सेंटरमध्ये पाणी घुसलं, मी स्वतः उभं राहून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सक्शन पंप आणले आणि पाणी काढलं, भाजी मार्केटमधलं पाणी काढलं. असे खूप काम आहेत. हेच कशाला आज जे विरोधक माझ्यावर बोलताय, ह्या निवाऱ्यातलं जे कॉम्प्लेक्स आहे साखरे स्टील शेजारचं, त्या कॉम्प्लेक्समध्ये जे पाणी घुसलं होतं ते पाणी त्यावेळी जनार्दन कदम आमच्या बरोबर होते, त्यांचे माझे बरोबरचे फोटो आहेत. त्या कॉम्प्लेक्समधलं पाणी काढताना मी तिथं होतो. मग त्यावेळी हे विरोधक कुठं होते? आणि जे विचारतात का कोण पराग संधान, पन्नास वर्ष तुम्ही राजकीय, सामाजिक आणि राजकीय कामात होते, मग पन्नास वर्ष तुम्ही शहरासाठी काय केलं यांनी मला सांगावं.
तुम्ही तुमच्या घरात नगरपालिकेचं नगर नगराध्यक्षपद होतं, नगरसेवक होते, त्यावेळी तुम्ही पक्षात एक नंबरचे नेते होते, सगळं सगळं तुमच्या शब्दावर चालत होतं. मग त्यावेळी तुम्हाला का जाणवलं नाही का या शहराचा विकास केला पाहिजे?
आपण जर बघितलं साहेब तर आता तुम्ही जे कामं केलेली आहेत ते सांगतायत, परंतु आता पुन्हा एकदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात, मग पुढे काय करायचं?
मला शहराचा विकास करायचा आहे. मला कोणत्या भविष्यकारांनी सांगितलं म्हणून मी इलेक्शनला उभा नाहीये. मला शहराचं भविष्य घडवायचं आहे, येणाऱ्या पिढीसाठी काम करायचं आहे. शहरातल्या लोकांच्या फार छोट्या गरजा आहे आणि त्या छोट्या असतात, रस्ते, पाणी, आरोग्य, स्वच्छता. आता माझ्या विरोधकांनी सांगितलं का मी मोठे कामं करणार, मोठे कामं तर आपण सगळे मिळूनच करतो आणि त्याला काही कोणाची गरज नसती. शहरातल्या प्रत्येक नागरिकाची छोट्या छोट्या गरजा असतात. जर छोट्या गरजांसाठी जर तुम्ही अवेलेबल नसणार तर तुम्ही काय काम करणार आहे? मग मी आज तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल आहे, चोवीस तास अवेलेबल आहे. कधी मला फोन लावा, माझा फोन कधी रिसीव्ह झाला नाही असं होणार नाही. तुम्ही मला कधी आवाज द्या, मी शहरासाठी काम करायला तयार आहे.
तुम्ही शहरभर आज फिरत आहे, परंतु तुम्हाला काय अशा समस्या दिसतात शहरामध्ये ते तुम्हाला फर्स्ट प्रायोरिटीने तुम्ही निवडून आल्यानंतर ते सोडवण्याचा प्रयत्न करता, असं कोणत्या समस्या दिसतात?
शहरात गेल्या सात आठ दहा वर्षात नगरपालिकेच्या माध्यमातून खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे शहरात रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, ड्रेनेजची परिस्थिती वाईट आहे, बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या आहे, धुळीची समस्या आहे, काही ठिकाणी लाईट नाही, लोकांच्या खूप समस्या आहे आणि त्या छोट्या छोट्या समस्या आहे. त्यामुळे त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्राधान्य देणार आहे.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून पाहतो, जी कोणी निवडणूक आली की या ठिकाणी व्यापारी संकुलाचा किंवा विस्थापित टपरीधारकांचा मुद्दा वारंवार उपस्थित केला जातो, परंतु अजून देखील दोन हजार अकरा पासून त्या विस्थापितांचं पुनर्वसन झालेलं नाही किंवा व्यापारी संकुल ज्या पद्धतीचे पाहिजे आजही ते झालेले नाही. काहींचं काम सुरू आहे परंतु तयार झालेले नाही. फ्रूट मार्केट जे आहे ते धूळखात पडलेलं आहे. तुमच्याकडे काय विजन आहे?
काम करण्यासाठी इच्छाशक्ती लागते. कोपरगावच्या प्रथम महिला आमदार पहिल्यांदा दोन हजार चौदाला निवडून गेल्यानंतर शहरामध्ये नगरपालिकेची बिल्डिंग असेल, पोलीस स्टेशन असेल, पोलीस कर्मचाऱ्यांचं निवासस्थान असेल, पंचायत समिती असेल, बस स्टँड असेल, फायर स्टेशन असेल, ही कामे केली. विरोधकांनी फक्त याचे उद्घाटन केली. जे विस्थापित झाले त्यांच्यासाठी काम करण्यासाठी पुढं आमच्याकडे प्लॅन होता का खोका शॉप करायचे, गाळे बांधायचे, पण दोन हजार एकोणावीसला काही अडचणीमुळे आम्हाला पराजय मिळाला. नाही तर आम्ही हे सगळे कामे करणारच होतो. त्यासाठी जर सत्ता आली असती तर शंभर टक्के जेवढे ही मोठी कामे केली दृश्य स्वरूपातली ती पण कामे झाली असती.
तुमचं एक विजन असेल की निवडून आल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटीने मला एखादं काम करायचं, असं मुख्य कोणती समस्या आहे ती तुम्ही फर्स्ट प्रायोरिटीने पहिली सोडवणार?
निवडून आल्यानंतर प्रथम शहर धूळमुक्त करायचं आहे, रस्त्याची कामे करायची आहे, महिलांसाठी स्वच्छतागृह बांधायचे आहे आणि स्वच्छ पाणी द्यायचं आहे. लहानपणापासून मी कोपरगाव बघितलेलं आहे, रस्ता ना रस्ता, गल्ली ना गल्ली मी कोपरगाव शहरात फिरलेलो आहे आणि प्रत्येक समस्या आणि सगळं मला माहिती आहे. त्यामुळे विरोधकांनी सांगू नये का मला कोपरगाव काय माहिती आहे. मला कोपरगावच्या जनतेची सेवा करायची आहे. मी आज शहरातल्या प्रत्येक भागात जाऊ शकतो आणि रोज फिरू शकतो. जर आता तुम्ही जर का बघितलं तर मी काल साधारण अकरा साडे अकरा किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. शहरात फिरलेलो आहे प्रत्येक प्रभागात. समोरच्या उमेदवारांनी पुरस इलेक्शन संपेपर्यंत जरी एवढं फिरले तरी मी म्हणेल का बाबा यांनी काहीतरी शहरासाठी काम केलं. आणि हे काम करत असताना जनतेचं खूप मोठ्या प्रमाणात मला प्रेम मिळत आहे आणि मला विश्वास आहे का मी जनतेच्या प्रेमावरच आणि त्यांच्या इच्छेवरच मी निवडून येणार आहे. विरोधकांनी कितीही आरोप केले तरी मला यश हे मला आणि माझ्याबरोबरच्या तीस उमेदवारांना शंभर टक्के मिळणार आहे. आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या व्हिजनमधून आणि नेतृत्वाखाली आम्ही एक कॅम्पेन राबवलं होतं की शहराचा जो विकासनामा करायचा आहे त्याकरिता शहरातून नागरिकांनी, युवकांनी आपल्या जे आपल्या मनातले जे आहे का बा शहरात काय काय केलं पाहिजे ह्या गोष्टींचा आम्हाला संपर्क करून आमच्याकडे पाठवावं. याकरिता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नव्वद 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 या नंबरवर संपर्क करून हजारो सजेशन्स आलेले आहेत आणि ह्या सजेशनमधून शहराचा एक विकासनामा तयार होणार आहे, ज्याचीच कॉपी काल आमच्या विरोधकांनी केली आणि काल शहरभर पॅम्पलेट्स वाटले.
आता काका कोठेंना समोरून उमेदवारी देण्यात आलेली आहे, काय समोरच्या उमेदवाराचं तुम्हाला आव्हान वाटतं?
मला आव्हान आज काही वाटतच नाही, कारण तो उमेदवार हा बाहेरच्या तालुक्यातून लादलेला आहे, तो काही जन्मा जनतेच्या मनातला नाहीये. समोरच्या पार्टीकडे आमच्या विरोधात लढायला खाली आणि वरती उमेदवार नाहीये, ही त्यांची शोकांतिका आहे. कोपरगावच्या आमदारांनी एक दहा दिवसापूर्वी कृष्णाईमध्ये एक मेळावा घेतला होता आणि त्याच्यात डिक्लेअर केलं होतं का निष्ठावंत आणि पार्टीच्याच लोकांना आम्ही तिकीट देऊ, बाहेरच्यांना तिकीट देणार नाही. मग आठ दिवसात असं काय झालं का तुमचे एकही उमेदवार त्या लायकीचा वाटला नाही, तुम्ही बाहेरून लादला. हे सगळं करत हे फक्त आणि फक्त विवेक भैया कोल्हे यांना विरोध करण्यासाठी आहे. कारण काय झालंय का विवेक भैया कोल्हे यांनी जो आपल्या भारताचे सहकार मंत्री अमितजी शहा साहेब यांचा जो गृहमंत्री यांचा जो मेळावा घेतला, जो कार्यक्रम घेतला, त्याला जी बघितलेली गर्दी, उत्स्फूर्त प्रतिसाद आणि शहा साहेबांनी जे विवेक भैया आणि कोल्हे कुटुंबाचं जे एक कौतुक केलं त्यामुळे विरोधकांच्या पोटात गोळा उठला आणि सगळ्यांनाच असं वाटायला लागलं की भविष्यात हा युवक आपल्याला अडचणीचा ठरू शकतो, म्हणून त्यांनी हे सगळे उद्योग चालू केले आणि म्हणून बाहेरच्या शक्तींकडून तो हा उमेदवार लादला गेला. हा उमेदवार आज जर बघितलं तर समोरच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा रुसलेला नाहीये, पण नेता पुढे बोलायचं नाही म्हणून हे सगळं चालू आहे. आणि यांनी किती अडथळे आणले तर विवेक भैयांची प्रगती हे रोखू शकणार नाही. कोपरगाव शहरात जर बघितलं तर संजीवनी उद्योग समूहाच्या मार्फत तीन तीन अँब्युलन्स मोफत चालू आहे. कोविडच्या काळात संजीवनी युवा प्रतिष्ठाननी स्वखर्चाने जंगली महाराज आश्रम येथे चाळीस बेडचं कोविड सेंटर चालू केलं, स्वतः खर्च केला. ते करत असताना त्याच्या बॅकएंडला आम्ही पण त्या सामाजिक कामात कार्य कार्यरत होतो. तिथे सगळ्यांना मोफत आणि उच्च दर्जाची सोय मिळाली, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे प्राण वाचले, तेही आज लोक स्वतःहून येऊन सांगताय. याच्याच विरोधकात शासनाचं जे कोविडचं सेंटर होतं त्याला स्वतःच्या आजोबांचं नाव दिलं, खा जे अन्नाचे पाकिट होतं त्याच्यावर तुम्ही स्टिकर लावले आणि स्वतःचं सांगितलं.
कोपरगाव तालुक्यामध्ये आज गेल्या कैक वर्षापासून आदरणीय बिपिनदादा असतील किंवा विवेक भाई असतील, तीन ॲम्ब्युलन्स आमच्या मोफत चालतात. शहरात पाण्याची अडचण आली तर संजीवनी उद्योग समूहाकडून येते. वैद्यकीय मदत असेल, कोणतीही मदत असेल तर ती संजीवनी उद्योग समूह, कोळपेवडी कारखाना किंवा आमदारांची एक तरी ॲम्ब्युलन्स कोणाला मोफत मिळाली का यांनी सांगावी. फक्त नाटक केलं कोविड सेंटरच्या काळात का साईबाबा तपोभूमीची एक ॲम्ब्युलन्स घेतली, ती दोन वर्ष त्यांच्या कारखान्याच्या गोडाऊनमध्ये धूळ खात पडत होती. थोडेसे लोक बोलायला आले म्हणून आता ती तपोभूमीच्या इथं आहे. पण कुणी सांगावं का कोणाला मोफत ॲम्ब्युलन्स मिळाली किंवा आपला वैकुंठ रथ मिळाला.
काय विजयाचा विश्वास तुम्हाला वाटतो?
आम्ही एकशे दहा टक्के, आम्ही खालचे तीस आणि मी शंभर टक्के निवडून येणार ही याची विषयाची खात्री आहे. कारण माझी उमेदवारी ही लादलेली नसून ही जनतेच्या मनातली आणि मी केलेल्या दहा वर्षाच्या कामाची आणि कोल्हे कुटुंबियाच्या जो शहरावर त्यांनी जे केलेलं काम आहे त्याच्याच भरोश्यावर आम्ही सर्वजण निवडून येणार याचा मला शंभर टक्के विश्वास आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर मला कोण्या भविष्यकाराने सांगितलेलं नाही, मी जनतेच्या भविष्यासाठी या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत. कोपरगावच्या शहर विकासाचा आराखडा पराग संधान यांनी सगळं सांगितलेलं आहे आणि जी कामं मागच्या काळामध्ये त्यांनी केलेली आहे ते सांगितलं. त्याचबरोबर विरोधकांकडून जे सांगण्यात येते की पराग संधान कोण, अशा प्रकारचे काही चर्चा जी आहे सुरू आहे त्या त्याला देखील पराग संधान यांनी उत्तर दिलेलं आहे. मागची कामं सांगितलेली आहेत, त्याचबरोबर भविष्यामध्ये काय करणार आहात ते देखील विजन त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये कोपरगावची जनता नेमकं कोणाला कौल देणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.